रामकृष्ण हरी मंडळी, निसर्गाची किती अनंत रूप आहेत हो. आणि अशा या निसर्गरूपी परमेश्वराला नेमकं शोधायच तरी कुठं? कोटी कोटी रूपे तुझी, कोटी सूर्य चंद्र तारे, कुठे कुठे शोधू तुला, कुठे कुठे शोधू तुला, तुझे अनंत देव्हारे. कोटी कोटी रूपे तुझी, कोटी सूर्य चंद्र तारे. बीज अंकुरे ज्या ठाई, तिथे तुझा वास, तुझा स्पर्श आणून देतो फुलाला सुवास. चराचरा रंग विशी, चराचरा रंग विशी, रंग तुझा कोण तारे. कोटी कोटी रूपे तुझी, कोटी सूर्य चंद्र तारे. कधी दाह ग्रीष्माचा तू, कधी मेघ ओला, जनी निर्जनी तुझा पाय रोवलेला. तुझी खून नाही ऐसा, तुझी खून नाही ऐसा, गाव तरी कोण तारे. कोटी कोटी रूपे तुझी, कोटी सूर्य चंद्र तारे. खरे रूप देवा तुझे कोणते कळेना, खरे रूप देवा तुझे कोणते कळेना. तूच विठेवरी, तूच वैकुंठीचा राणा, तुला आळवाया घ्यावा, तुला आळवाया घ्यावा, शब्द तरी कोण तारे. कोटी कोटी रूपे तुझी, कोटी सूर्य चंद्र तारे. कोटी कोटी रूपे तुझी, कोटी सूर्य चंद्र तारे. कोटी कोटी रूपे तुझी, कोटी सूर्य चंद्र तारे. रामकृष्ण हरी मंडळी, आपल्या सांज या मराठी गीतांच्या यूट्यूब चॅनलला जरूर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.